तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. वाहतूकदार मुकादम यांच्यात ऑनलाईन करार करा. पुणे येथे साखर आयुक्त यांच्याकडे स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेची मागणी. राज्यातील साखर कारखाने व खाजगी कारखान्याची ऊस तोडणी वाहतूकदार व मुकादम मजुरांमध्ये ऑनलाईन करार करावा. गोपीनाथ मुंडे महामंडळाने नोंदणी असलेले मजूर पुरवण्यात यावेत, अशी मागणी स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेनं साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे केली. पुणे येथे साखर आयुक्तालयामध्ये साखर आयुक्त सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा व सुकाणू समितीतील सदस्यांनी काही सूचना केल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ऊस तोडणी मुकादम व मजूर यांच्याकडून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहतूकदार शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कायदा करणे, तसेच साखर कारखानदार व ऊस तोडणी वाहतूकदार शेतकरी यांच्या करारात दुरुस्ती याबाबत बैठक घेण्याची सूचना दिली होती. त्यानुसार ही बैठक झाली. महामंडळाने मजूर मुकादमांच्या मालमत्तेवर ई करार करावा. या प्रकरणात गुन्हे दाखल झाल्यास ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावेत. ऊस तोडणीवेळी एखाद्या मजुराचा मृत्यू झाल्यास कारखान्याने विमा उतरवला असल्यास त्याला विम्याची रक्कम मिळते, परंतु ज्या ऊस तोडणी वाहतूकदार शेतकऱ्याने त्याला उचलेची रक्कम दिलेली असते ती बुडते. त्यामुळे ऊस तोडणी वाहतूकदार शेतकऱ्यांना साखर कारखाना, बँक, पतसंस्था यांच्याकडून घेतलेल्या कर्जाला विमा संरक्षण देऊन त्यातून वसुली करण्यात यावी, अशी विविध मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी साखर संघाचे व्यवस्थापकीय संचालक संजय खताळ, विस्माचे अजित चौगले, मुंडे महामंडळचे व्यवस्थापकीय संचालक भरत केंद्रे, अप्पर कामगार आयुक्त अभय गीत, महेश झेंडे, सहाय्यक संचालक सचिन बराटे, रावसा अबदान, राजगोंडा पाटील, तानाजी पाटील, विनोद पाटील, प्रवीण शेट्टी, विद्यासागर पाटील उपस्थित होते.
आज साखर आयुक्तालय पुणे या ठिकाणी साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक पार पाडण्यात आली. बैठकीचं कारणसुद्धा तसंच होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 3 तारखेला ऊस तोडणी मुकदम मजूर यांच्याकडून ऊस तोडणी वाहतूकदार शेतकऱ्यांच्या होत असलेल्या फसवणुकीबद्दल नवीन कायदा करण्याचं त्या ठिकाणी सूचित केलं होतं आणि त्याची बैठक आज प्राथमिक स्वरूपाची पार पडली आणि त्या बैठकीमध्ये स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेला निमंत्रित करण्यात आलं होतं का. आणि त्या निमंत्रणामध्ये विशेष करून स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेनं कराराची पद्धती कशी असावी, त्यामध्ये कोणत्या कोणत्या मुद्द्यावर चर्चा केली जावी व ॲडव्हान्स रक्कम द्यावी का न द्यावी, करार हा रजिस्टर्ड असावा, अशा वेगवेगळ्या व मजूर हे गोपीनाथराव मुंडे महामंडळामार्फतच पुरवले जावे, अशा विविध मुद्द्यांच्यावर चर्चा झाली आणि त्याला सकारात्मक चर्चेमध्ये ही झाल्यानंतर गतवर्षी जे फसवणूक झालेली आहे त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे याच्यावर सुद्धा चर्चा होण्यात आली. यापूर्वी गृह विभागामार्फत पोलीस खाते हे या फसवणूक करणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करत होते, परंतु गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांनी त्याच्यावरती अगदी शिथिलता दाखवली आणि कोणतंही गांभीर्य दाखवत नाही. त्यामुळं जे कमी प्रमाणात फसवणूक होत होती ती फसवणूक पुन्हा वाढलेली आहे. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजू शेट्टी साहेब व स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक समिती ही भेटून आली होती आणि त्यावेळी त्यांनी त्याच्यामध्ये विशेष कारवाई करण्याचे आदेशसुद्धा दिले होते आणि ते आता पुन्हा चालू झालेले आहेत. त्यामुळं ऊस वाहतूकदारांना निश्चितच यापुढे न्याय मिळेल एवढी.